सरपंच एवढं अवघड होतं, कस काय आलो तिचं आम्हालाच कळा नाही नेमकं कस काय झालं.
मेंबर आपण बी काय कच्च नाही ते,
अवघड होत रे बाबा.
नको त्याच्या दारात जावं लागलं. फार बारखाले हागरीन चिमडीन पिमडीन पोरं उचलून हे केल्यात.
आपण माणूस कोणत्या लेवलचा पाडलाय त्या बिचाऱ्याने.
हा,
कुणाची सुपारी इतक्याच पण प्रत्येकाच्या ह्याला जायचा कामाला.
पंधरा वर्ष सरपंच होता ते, म्हणजे काय जोक आहे काय? तीन पंचवार्षिक लढवल्या त्यांनी.
लहाना थोराशी त्या लेकर सगळी ही करायची. हा
आणि होतं त्याच्या बाजूने, बरं आपण बी काय केलं, साम दाम दंड जस ज्या पद्धतीने मतं मिळवता त्यांना त्या पद्धतीने मतं मिळवले. चे आणला एकच कप आणला होय. घ्या हो मेंबर तुम्हीच घ्या.
नाही नाही चहा नको आता, घ्या तुम्हीच घ्या, मला नको चहा, पाणी घेतो मी, नको आताच घरी येऊन आलो.
हा, घ्या राव,
नाही नाही घ्या, आता काय गोड झालंय जात, तुम्ही एवढं गोड केलंय म्हणल्यावर आता ह्याला काय तवा.
मोकार दारू वाटावं लागली.
मोकार पैसा बरबाद केला.
नाही नाही नाही
अरे जाऊ दे ना, पण आता काय सरपंच झालो ना, एक पाच वर्ष
तुम्ही सरपंचीन बाय झाला तर तुम्ही सरपंचीन बाय झालात.
गा
काय सरपंच बाईला चाटीत आहे मरणामाचे पैसा वतल्या माणसाने घरात पाय.
जाऊ द्या.
अरे पाच वर्ष गाव लुटाय मीच आहे ना, परत कोण विचारणार आहे का मला?
आपण पंधरा वर्षाचा तुमच्या मालकाने पंधरा वर्ष ज्यांनी सत्ता भोगली त्या माणसाला खाली केलाय आणि तुमचा नवरा सरपंच झाला, तुम्हाला अभिमान पाहिजे वहिनी. हा
नशीब वावर नाही ऐकलं नाही तर माझ्या डोक्यात एकर गेला तरी चालेल, पण त्याला चक्करच आणायची.
वा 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 वा, खरं चांगली विचार होते गड्या.
हा, अरे तुला बचत गटाचे अध्यक्ष तू झालीच म्हणून समज आता लगेच. हे आता
मला नाही व्हायचं तुमच्या पैसा घालून.
आता इथं घरात बसून काय करते? आता गावात पाहायचं, आपल्याला गावात लक्ष द्यावं लागेल.
घरातलं कोण लक्ष देईन?
घरी आणू आपण एखादी बाई आणू कामाला.
बरंय खरंय
आता आहे ना तू काळजी करणार नाही, काम करायचं नाही काय नाही. तू आता खाली सगळे मो- मोल मोलकर असणार सगळे, क- चाकर बिकर सगळे, गुरांचं बघायचं नाही काय नाही, सगळं शेतात काहीच नाही पाहिजे.
बरंय. पेले चहा द्या इकडं.
चहा पिऊ दे थांब. अरे जरा साखर तर टाकीत जा, पंचटच केलाय.
नाही.
लय अवघड होत लय.
मोकार दारू तीन तीन नाही तीन नाही नाही ते प्रयत्न केले आपण,
नाही नाही तुम्ही म्हणजे काय झालं, आपण जर समजा त्याच्यात लय पुढं पुढं केलं असतं बुवा, नाही बुवा असे नाही होईन नाही सगळ्या गोष्टी केल्या मग.
पण एवढं खोटं बोललो जात ना आता, एवढं खोटं बोललो ज्याला काही अं, रुपयाचं अनुदान भेटणार नाही त्याला सुद्धा आपण
हा तो माणूस म्हणजे तो माणूस असा होता की कोणाचं सुख दुःख, कोणाचं कोण गेलं वाढदिवस म्हणू नका, एखाद्याच्या घरचं कोणाला मदत असली पटक्याच द्यायचा बुवा तो माणूस. त्या माणसाचं म्हणजे क्रेज होते.
हे मग आता आपल्याला करावंच लागेल तसं, आपल्याला करावंच लागेल, नाही तर लोक हंतेर आपल्याला जोड्याने आपण म्हणलो तर तसं शब्द दिलेत लोकांना,
हा मग माणूस लय आपण घातक पाडला बापा. तो माणूस लोकांच्या सुखात दुःखात कायम कंटिन्यू, म्हणजे त्याला झोपच नव्हती, कायम कोणाच्या नाही कोणाच्या दारात असायचा, कोणा ह्याला मदत कर त्याला मदत कर, कंटिन्यू त्याची मदत असायची.
म्हणून तर आपण मग एवढा पाण्यासारखा पैसा वाचलाय ना, एवढा पैसा काय लागतोय?
लय फाईट बेकार झाली बा.
पण आता गेलेला पैसा हे डबल वसूल करायचा कसा ही डोकं लावावं लागेल.
ते कर करणं गरजेचंच आहे
पाच वर्ष नुसतं लुटायचंच काम करायचे आपल्याला.
आता. कोणाचा निधी आला इकडे वळवायचं तिकडं, कोणाचा निधी सोडायचाच नाही.
हा विषयच नाही का तसलं काहीच नाही बघायचं गावात कोण विचारच नाही करायचा कसला.
तस तसलं काहीच नाही काही. कोणाचा कुठाला निधी येऊन द्या, काय होऊन द्या, आला की नुसतं आपल्या गेलेलं.
घरकुल तुमच्या वार्ड एखादं घरकुल मंजूर झालं ना त्याला मग जमतं की वीस हजार रुपये देतो का तर तुला घरकुल देतो.
कोणाची हिरी आल्या घ्यायचं, हिरीची प्रकरण कोणाचीच करायचं नाही.
हा काय नाही नाही, तसं फुकाट फुकाट कोणाचंच काम करायचं नाही.
कारण काय होतंय, आपल्याला मतदान जे घेतलंय ते आपण विकत घेतलेलं आहे त्यांना, त्यांच्यामुळे त्यांचा काय आपल्याला रोल येत नाही, विचारायचं बिचारायचं.
पैसे देऊनच घेतले. आपण लोकांना पैसाच दिला ना पैसाच घ्यायचा.
बरोबर.
चला मग आता जाऊ गावात हो बरं.
मग काय त्याचं गावातलं बघू आता काय होतंय काय नाही.
त्या भाऊसाहेबाला सांगू जरा.
चालतंय.
काय म्हणत लोकांना विचारलं, एवढं काम धंदा करून लोकांच्या आडी अडचणीला उभं राहून पा लोकांनी मत नाही दिली. राम राम.
राम राम. लय निवांत,
या या पाटील, या इथे या जवळ या जरा.
लय निवांत बसलात.
काय आता मग करणार? सरपंच होतो तोपर्यंत लोकांच्या रात्र नाही बघितला, दिवस नाही बघितला, एवढी कामं केली राहून कुशल लोकांनी येड्यांच्या हातात सत्ता दिली. मला तर असलं टेन्शन आले, आता काय व्हायचं गावाचं बुवा?
अ, लय खर्च झाला का, लय पैसे गेले है ना.
पैसे बी आता मग आता त्याने दारू पाहिले आपल्याला त्या हात पाजावं लागतोय.
अं, खरंय खरंय.
तरुण तरुण पोरांना दारू पाहिली हो.
नाही नाही, लय खर्च झाला.
काय सांगायचं आता. आता काय रस्ते असे आहेत, तिथून थोडा पाऊस झाला की तिथून पाणी पळते. ते म्हणलं तुम्हाला तिथून डांबरी करून देतो, फुटा फुटाव नाही नळी टाकणार.
हम्म.
तुम्ही सांगा, एक किलोमीटरची पांदी फुटा फुटाव नळी टाकून कुठे रस्ते होते?
लय खर्च झाला.
मोकार असं असं ना लोकांना.
लोकांचं काय खरं नाही ना. हा.
आणि एवढं एवढं आपण लोकांची सेवा केली राव रात्रंदिवस.
नाही, लोक खऱ्याच्या मागले नाहीत.
काय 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 म्हणायचं लोकांना तरी? हं?
का म्हणाय लोकांना मोकार लागतं काही पैसे अमकत अमकत लबाडाच्या मागे लोक.
पैसाच दुसरं काय, खाणं पिणं रोख पैसा, उद्याचं कामाचं भट पडू.
हम्म.
पण एक तुम्ही आता लक्षात ठेवा पाटील, तुम्ही पाहतात राजकारण, पंधरा वर्षात मी जेवढं केलंय ना त्याच्या मला नाही वाटत एखादा बी टक्का हा माणूस काम करेल.
नाही नाही, करायचं काय असतं, खायचं पैसे द्या त्यांनी.
पैसेच खाणार होते आता.
हा, पैसे खाणार, पैसे पैसे खायसाठीच केलं नाही.
पैसे म्हणजे ना मतदानाला लोक जाताना पाचशेची नोट काढून देतात.
हा मग आता काय आलं मग तेच ना, मग पैसे दिल्यामुळे तर मग पैसे खायसाठीच पैसे दिले ना.
अगोदर तर दोन अन तीन अन हजार रुपयांनी मत विकत घेतले तिने, कसे लोक आपल्याला तरी मध्ये
हा आणि मग नाही ना, खरंय खरंय, खऱ्याचं नाही, हे खोट्याच्या मागे.
आहे ना आहे ना. पण आता काय होईल माहिती का, पाच वर्ष परत माग जाईल हो गाव आपलं.
हम्म, खरंय ना, गाव मागच आहे.
पाच वर्षात जर एक बी काम नाही झालं तर परत पुढच्या वेळेस म्हणतो आपण नाही दुसरा कोणतरी सरपंच होईल, पण त्याच्या किती डोक्यात होऊन जाईल.
हा खरंय ना, खरंय. कामा नाही होणार.
एकंदरीत सत्तेचं राजकारण आहे.
आता काही बिल काढणार ते, काही करणार.
कशाची बिल करणार?
हम्म,
त्या ठेकेदाराला त्रास, त्या भाऊसाहेबाला त्रास, एखादं कामच नाही करणार.
हम्म.
चलते कामावर टाक, ती वर्ग कर, निधी अमुक कर तमुक कर, नाहीतर ते चुकीचं आहे.
हा. नाही, चुकीच झालंय.
कुठे गेले होते मळ्यात?
मला तर चालू होतं, म्हणलं चला भेटून या गाड्यांना.
हा ना, हा ना, आता काय पडल्यावर माणसाला वाटतं जावं भेटायला, आता काय भेटायला जायचं म्हणजे काय दुखत आहे काय?
<laughs> नाही ना, नाही ना.
आणि आता हारजीत चालू असते.
हा बरं, आलं गेलं पाहिजे ना एकमेक, भेटलं बी पाहिजे ना.
आणि लय लय दुस आपण हे लय इलेक्शन पाहिले, त्यामुळे आता काय वाटत नाही ते.
हम्म नाही जाऊ दे, काय झालं, बघू परत लढू आपण, काय असं.
हो हो चला बघू परत लागायचं नाही तर आता आता काय इच्छा नाही, पण बघ चला नवीन परत एखादं पोरगा आलं पुढं त्याच्या मागे उभा राहता येईल.
हा हा परत. नाही नाही, नवीनलाच थोडा चान्स द्यावा लागणार, नवीन पोरांना चान्स द्यावा लागणार.
हाय ना आपल्याला. हा ना, नवीन पोरांना उभं करू, काम करून घेऊ, गावाचा विकास झाला पाहिजे.
हम्म हम्म.
बाकी काय आपल्याला काय पैसे कमाय.
नाही नाही, विकास झाला पाहिजे, यांना विरोध केलाच पाहिजे, तसं असतं का?
चला मग येऊ.
चालतंय चालतंय चालतंय.
हम्म चला, दहा पंधरा वर्षात कधी शेती नाही, घर नाही, रानाकडे तर येडा करून यावा.
सरपंच राम राम.
सरपंच
राम राम राम, अभिनंदन बरं का तुमचं.
ह्यांना कुठे सरपंच असतं वय?
का बरं?
माझे म्हणा की तुम्ही ह्यांना सरपंच.
हा तिच्या ती सवय लागलेली, पंधरा वर्ष झालं सवय लागली सरपंच म्हणायचं.
सरपंच तुम्ही येत आता. आता सरपंच राहिलेत का ते आता?
चला आता झाले लोकांनी तुमच्यावर तुमच्यावर लोकांची भक्ती आहे ना, ठेवला विश्वास. आता काय तुम्हाला आम्ही आम्ही तुमच्या बरोबर येतो, तुमचं अभिनंदन केलं तुम्ही आम
करावं लागतात काम. आम्ही सत्तेत नसताना बी लोकांची कामं केली म्हणून आम्हाला बहुमत भेटले.
तरी आता आम्ही काय राग लोभ मानलाय का तुम्हाला, मानलाय का?
नाही नाही, आम्ही तरी कुठं काय म्हणतो तुम्हाला.
आता आम्हाला माहिती आहे सरपंच तुम्ही काय केले, कशी मतं घेतलीत लोकांना, किती लबाड्या, कुणाला दारू, कुणाला पैसे, पण तरी आता त्या विषयावर मी बोलणार नाही.
हो का, आम्हाला कसल्या परिस्थितीत आम्हाला फक्त सरपंच पद पाहिजे होतं आम्हाला.
जनतेतून आलो आम्ही, सरपंच झालो, संपला विषय.
आम्ही कोणच्या पद्धतीने घेतलं, कोणच्या पातळीला गेलो, काय केलो, त्याच्यात तुम्हाला काय घेणं देणं आलं?
काही घेणे देणं नाही, पण अहो लय लय अजून लोकांच्या समस्या आहेत, कुठं जायला
आमचा पॅनल आणला आम्ही,
आम्ही आहेत ना, आहेत ना आम्ही.
काय रस्ते आहेत, कुठं पाण्याचं नियोजन आहे, कुठं लाईट नाही गेली अजून, कुणाची बा दहा पाच घरकुलं येत नाही भेटले त्यांना.
आता तुमचं बी वय झालंय तसं बी, तुम्हाला त्याच्यामुळे लोकांनी टाळलंच. जरा थोडं नवीनच पाहिजे म्हणले तर लोक म्हणले थोडं बदल पाहिजेच ना सत्तेत.
अरे आम्ही फक्त मेहरबानी करा, लोकांच्या जा जरा आता भेटली ना संधी, तिचं सोनं करा, आम्ही हे सांगतो तुम्हाला, काम करा.
नाही ना, ते आम्ही आमच्या पद्धतीने बघू आता, करू आता ते करणार आम्ही आता.
ते आम्ही करतो आमच्या पद्धतीने काय करायचं.
ते एकच विनंती आहे, लोकांची काम करा, लोकांच्या खूप अपेक्षा आहेत तुमच्याकडून.
आता तुम्ही ना आम्हाला काय ज्ञान पाजायचं काम करू नका. काय आम्ही आमच्या पद्धतीने बघतो गाव कसं सांभाळायचं आणि कसा विकास करा. तुम्हाला साधी मोटरसायकल बदलता नाही आली काय, ती तुटलेलं मडगडगे घेऊन त्यालाच बांधून हिंडत आहे तुम्ही.
ह्यांनी काय केलं, लय रात्रंदिवस पळ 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 केली आणि काय केलं, साधी सायकल नाही, सायकल घेता नाही आली.
हा पण आम्हाला पोट पाणी येतं, आम्ही काय त्यासाठी नाही सत्तेत आलो लोकांचं भलं करायला.
<laughs>
काय
हो पण म्हणतो ठीक आहे, दहा पाच खाण्याबद्दल दुमत नाही खा, पण अहो लोकांचे बी काही प्रश्न सोडा.
लोकांचे प्रश्न सोडणार, आमचं पोटाचं बघणार. बघा दोन महिन्यात चार चाकी आणतो नाही दारात असणार आपल्या. हा
आता आमचं आम्ही बघू ना आता नेमकं करायचंय काय ते.
धन्य तुमचं, काय म्हणावं काय बोलावं तुम्हाला.
आता तुमचे तत्व वेगळे, आमचे वेगळे, कुठं जुळत असतं तेव्हा.
तुम्ही असं म्हणत नाही नाही हे असं म्हणतात तुम्ही पैसे पैसे पाणी देऊन बिऊन आलात निवडून, मग बघू ना आता मग कसं देऊन आलो ते काय करता येईल मग ते पुढं असेल ते.
हा हा आणि परत आपणच असणार सरपंच. आता निघाले कुठे निघाले तिकडे?
म्हणलं यावं रानात चक्कर मारून.
हा हेच महत्वाचं आहे. आता रानात बघा, शेतीकडे थोडंफार लक्ष द्या. ते हा एकुलती एक पोरग ती काढीन घराच्या बाहेर, परत आम्हालाच घरकुल बांधून द्यावं लागेल. म्हणजे ती पंचायती करण्यापेक्षा आपल्या घरचं बघा जराशी.
काय सरपंच एवढं एवढं तुम्ही एवढं खाली याच्या लेवलला हे करताय राव, काय आम्ही ऐकून घेतो तुम्हाला मान सन्मान, तुम्ही आमची एवढी खे- खेवाऱ्या करायला गेले काय?
अहो तुम्ही सरपंच असताना कोणची इज्जत दिली आम्हाला? आम्ही विरोधक होतो तर.
नाही आता तिथनं बोलणारच काय, हाणणारच हात धरताय आणि बोलणारच काय धरायचं.
चला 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 मेंबर. हा बघा आता घरचंच बघा आणि आता काही जास्त डोकं नका लागू जाऊ गावात.
कधी यायची राव मानसी, लय मच्छरांनी खाल्लंय. ते काय काय करावं, इथे येऊन बसलोय तर अजून वाट बघायला लावली. लवकर यायचं तर एक तर पाहतो कोणतरी इकडून तिकडून कोणी येतंय.
बा-
हो. कित किती वेळ वाट बघायची तुझी?
काय तू? ई, शी, काही हागणदारीत आणलंय रे इथं. तुला काय दुसरी जागा नाही सापडली का?
हा गंध आता झाला ना तुझा बाप सरपंच, करेन ना सगळं व्यवस्थित.
लय फाटायला लागला का रे तू? हा, माझा बाप सरपंच झाला म्हणून काय राग होतो का माझ्यावर? हा, तुझा बाप पडला म्हणून त्याला मी काय करू?
एवढं का ओरडते तू? काय आम तू आमदार नाही झालेली, तू फक्त आताशी सरपंचाची पोरगीच आहे.
हा ना, मग एवढं काय करतो?
हा.
तुला काय आपलं नातं खराब करायचंय का?
बरं नाही तर ते दे सोडून.
मग काय तर, एक तर आठवड्यातून एकदा भेटतो, त्याच्यात तर प्रेमाच्या गप्पा नाही होत, भांडणं होतात मग.
तुलाच भांडणं लागते का?
मला नाही लागत, तुला लागतात.
बरं ऐक ना, भांडणं सोड, जरा प्रेमाने बोल. आता किती दिवस भेटलोय,
मग तेच म्हणते, प्रेमाने बोल ना माझ्यासोबत. किती दिवसातून भेटलोय, काय हे सरपंच हे ते ते सगळं जाऊन दे ना, आपण आपल्याबद्दल बोलू ना.
झालं गेलं सोडून द्यायचं आता.
हम्म.
भांडल्यावर परत बोलणार नाही.
हा, असंच बोल तू फक्त. आणि काय रे, काय तुला तू दिलेले वचन वगैरे लक्षात आहे का नाही तुझ्या?
सगळं लक्षात आहे माझ्या. तुला माहिती आहे ना आता काय झालंय. एक तर आमच्या घरी इतकं असं वातावरण आहे की काही बोलायचं चान्स नाही. आणि मला एक तर भेटायला टाइम नव्हता, असं भेटायला टाइम नाही भेटत.
हे बघ राजा, माझं खरंच तुझ्यावर खूप प्रेम आहे. मला खरंच तू खूप आवडतो आणि मला तुझ्याशी लग्न करायचंय रे.
माझं पण तुझ्यावर लय प्रेम आहे.
मला तुझ्यासोबत संसार करायचा आहे.
हा.
हा, मग तू कधी बोलणार घरी? तू बोलणार आहे लवकरात लवकर.
विचारतोय आता तर कुठे माय पप्पा निवांत झाले सरपंच.
कधी करणार तू माझ्याशी लग्न?
लग्न लवकरच करणार आहे. हो का, आता वेळ नाही, आता आहे ना वेळ आलेली आहे. आणि हो का, मा म्हातार पडलं एक तर, आणि ते फुल गरम आहे. असल्याच्यात सांगा ना तुम्हाला पळपळच हाणीन एवढं.
मग तू सांगणार नाही का?
सांगणार आहे.
माझ्यासाठी मार नाही खाऊन घेणार?
तुझ्यासाठी जे नाही जीव देईन बाबा. मी
हा, जीव द्यायच्या गोष्टी आत्ता करतोय, बापाचा मार खाताना बरं आठवत नाही मग. हं? मला नको, माझ्याशी नको बोलू, नुसतं वचन देतो, पूर्ण तर करत नाही काही.
वचन पूर्ण क- ब- ल- बरं एक एक काम कर, एक महिन्याच्या आत लग्न करणार म्हणजे करणार, नाही केलं ना पळून जायला तयार आहे का माझ्यासोबत?
सोड. तुझी साथ कधी सोडणार आहे का मी? नाही ना, जसं तू म्हणशील तसं.
पळून यायला पण मी म्हणेन त्यावेळेस पळून यायचं तो.
ठीक आहे ना, ठरलं तर मग.
ठरलं मग तर खुश आहे ना आता?
हो.
बस हं?
हम्म. मग ठीक आहे.
काय तू दररोज असंच तरसवतो मला, भेटायला पण येत नाही काय नाही.
नाही रे.
आठवडा आठवडा लावतो भेटायला त्याला. तुला काय वाटतं का नाही?
काय करणार? अरे आणि मग
माहिती तुझ्या घरचे लय डेंजर आहे. पण आता ना आपल्याला काहीतरी पाऊल ना ठोस असं काहीतरी पुढे टाकावं लागेल, लग्न करावंच लागेल आपल्याला, त्याशिवाय नाही कळणार. अरे तुमच्या तुमच्या घरामध्ये आणि आमच्या घरामध्ये इतकी दुश्मनी ना, घरचे कोण होकार पण देणार नाही आपल्याला. तोच पर्याय आहे पळून जाण्याचा.
अहो, पळून जाऊन लग्न केलं ना आपोआप एक होत्या दुश्मनी बरोबर आहे ना, ना आपल्या ह्याच्यातली दूर होणार आहे सगळे.
बरं ते सगळं जाऊन दे, आता आपण भेटलोय ना तर इथं नको बसायला, इथं मला किळस येते.
हा.
आपण तिकडं जायचं फि- लांब असं नाही का तिकडं.
नको ना कोणी, अरे इथं बळच मी आलोय.
काय तू माझं नाही ऐकणार आहे का? बघा मग, चल लवकर उठ.
बर बर चल.
माझं ऐकत जायचं.
मामी, मामा कुठे? मामा, ओ मामा, मामी, मामा कुठे?
काय काय झालंय झालंय काय पण त्यांच्या
काय झालं? तुम्ही बसा इथं मोबाईल मध्ये.
काय
काय पोरगी उदाटी तिकडे गुणसाऱ्या गावाबर
का काय म्हणले तुम्ही?
गावाबर गायात गळ घालून बसती तिकडं.
उगा काही बी पांचटपणा बोलू नका, माझ्या लेकराचं नाव बदनाम करू नका बिलकुल.
काय बी बोलू नका.
मग
अ, मामी डोळ्याने बघून आलोय राव मी.
खोटं बोलायचं काहीतरी आपलं. माझ्या पोरीवर उगा काही बी कलंक लावून राहिल्यात.
ओ मामी, खोटं कशाला बोलेन मी?
खोटं काय बोलेल म्हणजे तुम्हाला लग्न करायचं तीच संग म्हणून तुमचा जीव चाललाय.
आणि लग्न तर मी करणारच आहे, पण अख्ख्या गावाबरोबर गळ्यात गळ घालून बसल्या मी लग्न करीन का तिच्या बरोबर?
रस्त्यावरच्या भिकाऱ्याला देईन पण तुम्हाला द्यायची नाही, एवढं ध्यानात ठेवा.
भिकाऱ्याला दिन.
अरे काय चाललंय?
हा
या मामा, गावातलंच बघा जरा, पुरीकडे बी लक्ष द्या.
काय उगा तुमचा ना हे बहीण पोरग ना पार बांबवल्याने करायला लागलं पुरी संग लग्न करायसाठी.
नाही नाही, काम माझ्याकडून करून घ्या आणि काम झाल्यावर द्या पोरगी दुसऱ्या बरोबर पाठवून.
अरे काय, अरे पोरगी तुलाच देणार आहे बाबा. काय झालं काय
ओ गावातल्या भिकाऱ्याला देईन पण याला देणार नाहीये. शान आहे का तुमच्या भावा बहिणीच पोर?
गप्प बास नाही माझं.
हा म्हणून म्हणून ऐकून घ्या काय पोरीचं काही बोलायला लागलाय हो.
हा मग जाऊ द्या.
काय झालं काय मला सांग.
अ द्या का पोरा बरोबर गळ्यात गळ घालून बसली,
ते काय म्हणतो गावात अख्ख्या गावातल्या गावात एका बघ
गळ्यात गळ घालून बसली लोकांच्या पोरांबर.
कोणाच पोरग कोणाचं होतं पाहिलं तू पोरग कोणाचं?
तर लोकांना कोणताही नेमकं ते तरी सांग.
कुणाचं होत? अहो ज्याला तुम्ही पाडलं ना इलेक्शनला, त्या पोराच्या गळ्यात गळ घालून बसली होती.
काय?
सरपंचाच्या
सरपंचाच्या पोराच्या पो गळ्यात गळ घालून बसली होती.
त्याच्या तमायला त्याचे त्याला असं इलेक्शन मध्ये पाडला म्हणून त्याने आता त्याला मी रेटत नाही, पण पोराला पुढं करून या उद्योग करायला होता काय?
मग
हा
खरं आहे का नक्की?
खरंय का? अहो मामा, माझा विश्वास नाही, डोळ्यांनी बघितलंय मी.
तर बोलेवर तिला माणसे बोल
मानसी, ए मानसी,
तिकडे बोल कांटा हाणतो जरा.
बघा आली का गेली.
काय ग मम्मी, काय
घ्या आल्या मॅडम तुमच्या.
हे काय यो काय म्हणतोय बघ, तू कुणाच्या गळ्यात
झालं पप्पा? काय काय झालं?
काय म्हणतो ते?
गळे घालून हिंडत होती, खरंय का?
मी आणि गळत गळे
नाही, मी हिंडत होतो.
असं कसं बोलू शकतो रे तू?
ते काय म्हणतो मग सरपंचाच्या पोरा संग त्या
कोण सरपंचांचा मुलगा?
ते मी पाडलेला तो सरपंच.
आ आयला मामी पोरगी तुमच्या जाई राव.
म्हणजे
मला इचरायची काय सवय का काय तिला? म्हणजे माणसांना येड्यात काढते का काय ती?
इसरायची.
नाही, सरपंचांना ओळखते पण त्यांच्या मुलाला कधी पाहिलं नाही ना, म्हणून बोलले.
ए रताळ्या काय सांगत तू?
हा,
आयला मामा राव डोळ्यांनी बघितलंय म्या.
आणि लग्नाच्या आधीच जर तुमच्या बहिणीच पोरा असं बोलत असल्या, लग्न झाल्या माझ्या लेकरात किती सासूरवास करून ये आ, आणि तुम्ही म्हणता बहिणीची पोराला
मग
तर मग इथं कंटाळलं की मला त्याचं
द्यायची.
अहो
थोडंफार खरं वाटतंय.
मामा मला सांगा, मला काय करायचं तिच्या संशय घेऊन?
खरंय का?
त्याला लग्न करायचं ना माझ्यावर.
खरंय का सांग लवकर सांग, नाही तर मी
अरे तसा पण मामा मला देणार आहे लग्न बरं.
मी म्हणलं ना तसं काही नाहीये मम्मी, तुला सांगताल कळत नाही का?
मी लय फटवी ना.
तुझा माझा विश्वास नाहीये का?
तो काय सांगतोय मग?
अहो तो काय पण बोलून लाख पट्टीने खोटं बोलून. तुझ्याकडे काय प्रूफ आहे? हाय का?
रुपये मामा गळ्यात गळ घातली होती आणि पळून जायची तयारी पार ह्यांची.
कसली पळून जायची?
फोटो बिटो काढले का तो? काढा की फोटो बिटो मग.
फोटो कसं मागून काढता?
बघितलं, हा मनाच्या बाता करतो. ह्याला माझ्याशी लग्न करायचं म्हणून मी ह्याला नाही म्हणते ना म्हणून.
ए मनाच्या बाता नाही.
अहो ऐका, ती खरंच ती खरं तसं असेल, ती नाही म्हणती ना म्हणून ती तसं करत असेल.
हा
जाऊ द्या, द्या विषय सोडून.
मी त्या सरपंचाला सुद्धा फाडला असता, उभा त्या पोराला फाडला असता, मोकार भांडण लावत काम नाही
य
अहो पाडला
गावात.
भांडणाला आजच काम चाललंय याच.
असता नाही, पाडायची पाळी आली मामा, नाही तर तुम्हाला फाडीन.
काय रे, हा तू म्हणतो ना आमच्या दोघांना पाहिलं, मग त्यावेळेसच बोलायचं ना तुम्हाला. हा होणारी बायको ना मी तुझी, असं तूच म्हणतो ना नेहमी. मग बायकोला झापायचं काम तुझं नाही का?
कुणाचं?
तुझं तुझं
आता तुला कशाला म्हणलं मोकार स्टॉप?
बघितलं कसं बोलतोय?
हे सगळे ना खोट
रताळ्या
तुम्ही नाही म्हणत का पप्पा?
आहे, नाटक आहे. द्या हाकलून,
तुम्हीच म्हणता ना याला सगळं हक्क आहे,
होय
मामा
मग त्या हक्काने याला बोलता नाही आलं?
द्या हाकलून.
मोकार पोरी आरोप घेतो काही बी.
खोटं बोला ते काय बी.
मामा आता आणताय ध्यानात ठेवा, ज्या दिवशी पोरगी पळून जाईन ना त्यावेळेस तुम्हाला कळन.
ती त्यावेळेस बघल मी.
हा आता होतं तेव्हा आण बघू, जा पळा पळ.
हा कसा सरपंच बोकांडी बसतोय बघा तुमची.
तू असा रीती नाही का ना?
हा.
पप्पा मी तुमच्याकडे विश्वासघात करेन का असं वाटतं का तुम्हाला?
नाही करणार नाही करणार.
नाही करणार, चल
त्यांनी काय सांगितलं असेल तसं नको करू काय.
एक तर तुम्ही दोघंच आहे ना मला, मी कसं असं करू शकते?
हा
मग
त्याच्या मी हाणला ना त्याला मग.
चल चल घरात
तेच तर बरं केलं तुम्ही आणलं.
काही बी सांगत आपला देऊन.
आणि
चला जेवायला वाढ.
चला
बाबा मला नाही करायचं त्याच्याशी लग्न.
अगं नाही करायचंय, चल.
नाही केलं नाही देत त्याला. चल.
हा नको देऊ. उचल बाबा फोन उचल, तुझ्यासाठी इथं पळून आले आणि तू उचलत नाही फोन. हॅलो,
हॅलो, हा बोल ना बाळा.
अरे कुठे आहे तू?
हा आलोय, अरे घरून निघतोय.
अरे तिकडे काय करतोय घरी? इथं मी घर सोडून माग आलेले आमच्या घराच्या, मला घ्यायला ये लवकर.
हो आलोय ना, निघतोय घरून. मला उत्तर द्यावं लागतं घरी कुठं चाललाय काय?
हे बघ तिकडे तू काही उत्तर दे, जर तू उत्तर द्यायला उशीर झाला ना गपचूप माझ्या घरचे मला देतील दुसऱ्यासोबत ढकलून मग. हा
नाही रे, आलो रे.
काय काय आलो आलो करतोय, कवापासून इथं थांबले मी, फोन उचले ना काहीच नाही, कट करतो काय? हे बघ माझी लई चिडचिड होती, लवकर ये, तुझ्यासाठी मी पळून आलेले, मी दुसऱ्यासाठी नाही गेलेले, कळलं का?
आलो आलो आलो, एक पाचच मिनिटात आलो तिथं.
ये लवकर.
हो आलो की.
एकदम मगाच्यापासून फोन काय.
चल पटकन.
हम्म, किती लवकर आला ना.
काय सांगू आता घरी काय काय सांगून येतोय मी.
चल लवकर, कुणी यायच्या अगोदर कुणी बघितलं तर लय प्रॉब्लेम होईल. तुझी गाडी तुझ्यासारखी खटार आहे बाबा, खरंच.
गं बस रे.
यायला या मामाला आणि मामीला एवढं सांगितलंय तरी पण ह्यांना जरा खोटच वाटलं. जेव्हा पोरगी पळून जाईल आणि मामाचा जेव्हा केसांनी गळा कापून ना, मामाला बी अक्कल येईन तेव्हा ह्या भाषेची किंमत कळेल.
काय गणगण चालू आहे?
काय नाही बाबा, बस आता जाऊ दे.
बसायला वेळ नाही तिकडे. काय खेळ खंडोबा झालाय.
बसल. काय झालं आयला माझ्या
तू बसला त्या मामाच्या पुरीच्या मागं लागून ती गेली पळून त्या सोबत.
काय
मग आता पाहिलं डोळ्यानी.
अक्षा बरं आईचं बिन.
हा,
आणि आमचा मामा कुठं होता?
तो मामा मला काय माहिती, ते दोघ जण मस्त गाडीवर बसून गेले पळून.
आमच्या मामाला आणि मामीला ना निवड अक्कलच नाही कसलीच. मी सांगितलं होतं पळून जाईन पळून जाईन.
तू बस इथं आता टाळ्या वाजीत.
त्या गावात मी एक सांगतो, एक तर त्या अक्षाला सोडित नसतो आणि त्या मामाच्या पोरीला तर अशी.
हम्म आधी पळून जायच्या आधी त्यांना धर कुठंतरी.
एक काम कर, माझ्याभर चल तू पण.
हा, अरे मामा सांगावं लागेल आधी.
अरे मामाला मामाला एवढी अक्कल असती तर एवढ्या गोष्टी फळाला आल्या असत्या का? हा,
लय लांब नसताना गेले, आता गेले दहा पंधरा मिनिट आले.
दहा पंधरा मिनिटं तर. बरं चल, तू म्हणतोय मामाला फोन करतो मामाला मी, तू चल, ह्यांना पकडावं लागेल नाही तर जाते मी.
फोन तर करून सांग.
झकमार म्हणत होतो पुरीवर लक्ष ठेव, तेव्हा म्हणले नाही ते अनिकेतचं ऐकलं नाही. आता झालं केलं ना काळं तोंड.
मला माहिती होतं पळून जाणार आहे म्हणून.
तुझं कुठं लक्ष तिथं काय करती मोबाईल मध्ये बघते काय करती.
तुम्ही फक्त शब्द टाका सरपंच, घरदारात पिटवून देतो अख्खं.
हो थांबा, आपल्याला काय राहत नाही घ्यायचा गंमत अशी आहे, आपण गावात प्रतिष्ठित झाला नाही तर आपण काही बी करू शकतो.
नाही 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 होऊन दे त्यांच्या मागे. नाही, आपले त्यांना चवच घातली ना आपली त्यांनी, आपलं नाक उडवलंय म्हणजे.
हा चला हो काय करायची ना.
का काय कुठे आहे तुझा भाऊ?
ए
हं? कुठे आहे? कुठे आहे आमची पोरगी?
कुठे घरातच असतं तिथं, कुठे घरात बघतो इकडे कोणी.
हा बघा लवकर लवकर बघा. अहो पण काय झालं? काय आमची पोरगी पळून नेली त्यांनी.
शी शी असे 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 धंदे करता काय होय?
हा, काढा बाहेर, काढा बाहेर चला, काढा बाहेर.
हा हा काढा काढा.
झालंय काय झालंय
हा काय झालंय?
इलेक्शन मध्ये पाडलं म्हणून हे असा बदला घ्यायचा काय?
हा तुम्हाला वाटलं तुम्ही पडले म्हणून आमची पोरगी पळा लावली काय तुमच्या पोराला?
हा
हा?
पोरगी
पोरगी पळा लावली?
काय प्रकार आहे नेमका?
याची नाटक असते नी.
म्हणजे सगळं सगळं माहित असून ना माहित असल्यासारखंच करता.
हा माहिती आहे पण नाटक करायचे
कशाची शपथी ना अहो, मी त्या जातीचा नाहीये. पडलो म्हणून काय
म्हणून म्हणून पोरग पुढे
म्हणून
तुमचे?
घातलं.
पोरग आमची पोरगी घेऊन पळालं काय?
अहो, तुम तुम्हाला ऐकली करून मला बी एक आहे ना.
पुढे घातलं पोरग
मग त्याच्यावरूनच जाण ठेवायची ना जरा, आपल्याला बी आहे एक.
मग म्हणूनच. हा
काय झालंय क्लिअर सांगा मला, खरंच त्यातली काही कल्पना नाही.
तुमच्या पोराने आमची पोरगी पळून नेली आणि ते बघितलं माझ्या नांदाच्या पोराने म्हणून बरं झालंय मला सा- आम्हाला सांगितलं.
त्याने आधी आमच्या कानावर बी घातलं होतं पण आम्ही त्याच्या विश्वास ठेवला नाही.
हा
मग तुम्हाला समजलं होतं, मला साधं एक थोडं सांगितलं
तुम्हाला लक्ष देता येईल का?
आम्हाला नव्हतं वाटत नाही तुमच्या पोरग असं करीन म्हणून.
सोलून काढलं असतं पोरग. माझं पोरग असलं मग काय झालं?
सोलून काढायचा मा तावडीत सापडाय पाहिजे, सोलून काढायचा का कापून काढायचा मटण करायची बघतो मी.
हा.
तुम्हाला खरंच यातलं काय माहित नाही ना?
नाही हो खरं.
नाही ना माहिती? मग तुम्ही घरात बसून राहायचं, कुठं जायचं नाही, काही नाही,
अजिबात
हा.
कुणाला फोन सुद्धा गेला नाही पाहिजे. जर फोन गेला जरी कळाला ना तुमचा कार्यक्रम लावतो आणि पोराचे नाही तुकडे केले ना आपण बी, मला बी सरपंच नाही म्हणत मग. ए, चला रे, ए चल, काय चल.
चला चला. कसं काय आलं?
नाही.
तुला काय माहिती होतं घेतलं?
नाही, मला काहीच माहित नाही, ते अचानक आले.
काय पोराने हा उद्योग केला रे? हं?
अन बघा ना.
आता बघ ना, एखाद्याची पोरगी पळून न्यायची, रक्त उतरले त्या माणसाच्या डोळ्यात.
आणि ते माणूस तसला नांगाड आहे.
सापडल्यावर अंगावर म्हणजे जीव मारतील त्याला. चल जा, आपण जाऊ इथे का?
हा चला.
बघावं लागेल आपल्याला काय झालं.
हा चला.
मग काय तर किती प्रॉब्लेम येईल.
बरं एक काम करू, थोडा वेळ मित्र येतोय, पैसे घेऊन घरून काय पैसे घेऊन आलो का मी एवढा अचानक आलो इथं.
मी आणले मला माहिती होतं ते आणणार नाही म्हणून.
तो तिकडे बसू साईडला लपून, कुणी पाहिजे नाही त्या.
बरं चालेल.
मग आता काय गावात यायची आपली अपेक्षा नाही, लय मारते ना आता आल्यावर.
अरे इकडे गेले.
तू पाहिलं ना?
हो हो इथं त्याची गाडी हो.
थांब थांब गाडी, थांब थांब गाडी गाडी.
हो हो हो
आईच्या गावात कुठे गेलेत बघ, लोक बघितलं असत्या आसपास कुठतरी.
हो तिकडं, हो इकडं आत आत गेला, तिकडं आत गेला, चल.
चल लवकर चल. आता ही मरत असते तिकडे माहिती. चल ही जाऊ दे ना. ए, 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 ए. माझी बायको पळतोय महासूर्या.
आई गं, मम्मी.
काय म्हणणार माझी बायको पळतोय.
मानसी, ए मानसी, मानसी, ए ए बाई उठ ना, उठवा ना तिला.
अरे
आ, उठवा ना. हे दाद्या. मानसी, ए बाई, ए उठ ना, ए उठ ना,
अरे यांना दवाखान्यात घ्या. अयो.
ए ए ए
ए ए मानसी, ए, उठ ना, ऐक ना, ए.
परमेश्वर. काय करून बसलो चेअरमन आपण?
अयो,
हो का म- जीव सोडला पण हात नाही सोडला हो एकमेकाचा.
एकुलती एक पोरगी, आता काय करायचं?
काय काय कमवलो एवढे दिवस राजकारण आणि तुम्ही म्हणले मी का हो, मी करेल का?
मी रागाच्या भरात तुम्हाला बोलून गेलो, ते करून गेला दुसराच.
अरे लेकरांना सांगायचं ना आम्हाला, लय प्रेम करत होते तुम्ही तर.
पोरगी एका शब्दाने कधी बोलली नाही.
काय काय होऊन बसलं सांगा, माझं एकुलतं एक लेकरू गेलं.
आम्हाला मुलगा पण नाहीये, तिच्याकडेच पाहून आम्ही करत होतो.
आता पण एक आता कुणाकडे बघून जगणार आहे का आम्ही? तूच होती ना का आमचं सहारा, तूच म्हणत होती ना मम्मी पप्पा आम्ही सहारा आहे तुमचा.
हो सरपंच, काय झालं?
बघा ना मेंबर, ही काय होऊन बसलं रा.
पाहिला आणि शब्द टाकला रागाच्या भरात आपण बसून मिटवलं असतं. कसलं हे पोरांनी कसलं वाटोळ केलं.
अहो, लेकरांचा जीव घेतला हो तुमच्या भाषेनं.
आर आर आर
काय करा.
आमच्या भाषेने येड्या फुकलेली त्यांनी बघा ते काय.
मी काय करतो आता बर का, पोलीस स्टेशनला फोन लावतो.
फोन लावून त्याला जाऊ दे तिकडे पोलीस स्टेशनला.
हा हा, यांना जाऊ द्या घरी आता.
काय?
घ्या उचला.
चला.
हॅलो दादा, हा गंगाव नंबर बोलतोय.
हा, ती जरा थोडं गावाकडे येत आहे काय?
धर.